पल्लवी तिचं आवरून घ्यायली, आता निघणारच आहे ती थोड्या वेळात.
हे बघा, माझी कॉपी करायची.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे, पल्लवी जाणार आहे तिच्या मामाच्या गावाला. आता ती गेल्याच्या नंतर मला करमल का नाही हे माहीत नाही, पण तिची इकडे चालू आहे लगबग. आवरलंय तिनं सगळं, तिची तयारी झालेली आहे. मी पण स्वयंपाक केलाय. तिचे मामा आलेत जवळजवळ, लवकरच निघणार आहेत ते. सकाळचे आता 8 वाजलेत, लवकरच आलेत पण ते. तर इथे बघा स्वयंपाक मी काय केलाय, तर साधा स्वयंपाक केलाय. खारं वांग, शेवग्याच्या शेंगा वरणातल्या, चपात्या राहिल्यात करायच्या आणि भात. साधा स्वयंपाक आहे. आता जेवण करताल आणि निघताल ते. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा. आणि सोबत शिदोरी पण मी केलेली आहे, ते पण मी दाखवले व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओ बघा तुम्ही.
तर हा व्हिडिओ आहे रात्रीचाच. रात्रीच मी शिदोरी बनवली होती. तर शिदोरी होती चिरोट्याची किंवा मग गोड पुऱ्या म्हणतं, कोणी पाकातल्या पुऱ्या म्हणतात. एकीकडे तिचा स्वयंपाक बनवण्याचं काम चालू होतं रात्रीचा आणि मग मी इकडे पुऱ्या बनवून घेत होते. तसं तर आमच्या इकडे प्रत्येकच लग्नामध्ये शिदोरी न्यायची ही प्रथा आहे. त्याच्यामध्ये आपण आणखीन दुसरं काहीही नेऊ शकतो, फक्त गोड पदार्थ असले पाहिजे. तर या पाकातल्या पुऱ्या करायला जास्त काही वेळ लागत नाही, फक्त एकदा सगळ्या लाट्या लाटून घेऊस तर आणि त्याच्यानंतर तळायला आणि पाकात टाकून घ्यायला काहीच वेळ लागत नाही. तळल्या की लगेच पाकात टाकायच्या आणि काही सेकंदातच बाहेर काढायच्या. आणि जवळपास याची करण्याची जी पद्धत आहे ती बालुशाहीसारखीच आहे, टेस्टही तशीच लागते. फक्त बालुशाहीचं कसं असतं की ती थोडीशी फिसकू शकते, पण ह्या चिरोटे किंवा ह्या गोडपुरीचं तसं काही नसतं. कोणीही नवीन जरी करत असाल तरी परफेक्ट जमते. तर रात्री तर शिदोरी करून झाली आणि आता सकाळी लवकर मात्र स्वयंपाकाला लागायचं होतं, कारण की लवकर तिचे मामा येणार होते आणि तिला लवकर निघायचं होतं. तर सकाळी लवकर अगोदर उठून मी माझं सगळं आवरून घेतलं आणि स्वयंपाकाला लागले, कारण की 8पर्यंत सगळा स्वयंपाक व्हायला पाहिजे होता. आणि जवळपास सगळा स्वयंपाक झाला पण होता, फक्त चपात्या राहिल्या होत्या. तर आणखी थोडासा टाइम पण होता. तर मग मी तिला म्हणलं भजे करून घ्यायचे का, तर पल्लवीने भज्याची तयारी केली, सगळं मिक्स करून दिलं. मग मी भजे एकीकडे तळले आणि एकीकडे चपात्या केल्या. तर एक गोष्ट तुम्हाला इथे नोटीस होत असेल बघा माझ्या केसांबाबतीतची, तर इथे थोडंसं मला वाटतंय की हायलाईट उगच केले, कारण की ज्यावेळेस मी वेणी घालते त्यावेळेस बघू शकता तुम्ही एका साईडने जास्त हायलाईट दिसत आहेत. दुसरी हेअरस्टाईल केली किंवा केस मोकळे सोडले तर ते छान दिसायलेत. अशी वेणी घातल्याच्या नंतर विचित्रच काहीतरी दिसतंय. सो त्याच्यामुळे मी ती सुधारणा केलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल पण. तर घरी केल्यामुळे हे सगळं झालेलं आहे, कदाचित बाहेर केलं असतं तर खूप छान झाले असते असं मला वाटतंय. आत्ता तरी घरी करायला नव्हते पाहिजे. सो जाऊ द्या, चूक ती सुधारलेली आहे मी, पण एवढी परफेक्ट सुधारणा काही झालेली नाही, कारण की केस जे आहेत कलर केल्याच्या नंतर थोडेसे रट होतात, म्हणजे थोडे असे जाड लागल्यासारखे लागतात. जसे पहिले नॉर्मल असतात सिल्की आपले केस तसे राहत नाहीत. आणि आता पुढे पण काय होणार आहे हे पण माहिती नाही, कारण की बरेच जण म्हणत होते की पांढरे केस होतात म्हणून कलर केल्याच्या नंतर. आता बघूया, जर काही वाटलं मला तर मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि त्यातल्या त्यात आणखीन एक चूक झाली होती की कलर सिलेक्ट करते वेळेस आम्ही जो बॉक्सवरती कलर दिसला ते बघून घेतला, पण जेव्हा केसांवरती लावला त्याचा कलर काही वेगळाच आला, म्हणजे रिझल्ट वेगळाच आला, किंवा मग माझीच काहीतरी चूक झाली असंच काहीतरी म्हणता येईल.
तर स्वयंपाक जो आहे सगळा झाला होता. ताट आता वाढून घ्यायचं होतं. तिचे मामा आले होते. तर जेवण हे करते वेळेस काही मी व्हिडिओमध्ये घेतलं नाही, फक्त ताट हे वाढलेले आहेत. त्याच्यानंतर मग सगळ्यांनी जेवण केलं सोबत बसून.
तर चला आता जेवण हे सगळं आवरून झालंय. पल्लवी तिचं आवरून घ्यायली, आता निघणारच आहे ती थोड्या वेळात. हा
बॅगला चाकण दुसरीला होतं पण त्याला
हा चेन नाही. आणि ती चालली. काय म्हणायचं?
ते म्हणाले काय नाही काय
हा हा चला आंटी चालली.
बाय बाय. ये मग तू हा मम्मासोबत
येते का?
येते ना?
चलो. होत ना? याची झोपच झाली नाही.
बाय प्रक्षिता.
चल चल जा आराम. किती आंटीला बाय करा.
बाय बाय कर आंटीला म्हणा आम्ही इतक्या इतक्या दिवसाच्या बाद आम्ही यालोच या दिवशी.
बाय बाय.
पण आंटीला
चला.
या दिवशी यालोच मग
हे बघा माझी कॉपी करायची. बाय.
कधी याल सांग किती दिवशी
किती दिवसानं?
चला येते मग.
चला
बापा येऊ इकून बी तिथंच जाते कॅनन पाशी
ती गाडी घेऊन जा.
दाखवू येत का?
डायरेक्ट जिंतूर रोड पर्यंत जा.
चला तर आता पल्लवी गेलेली आहे आणि आता थोडा गर्दा पडलाय, ते आवरून घेते मी. आणि मला मात्र खरंच बोर होणार आहे, कारण की दोघीला एकमेकीची सवय लागलेली आहे. बोलत बोलत आम्ही काम करत असतो तर दिवस कुठे निघून जाते काही समजतच नाही. प्रिया आणि प्रक्षिता असतात सोबत, पण हे यांच्या खेळण्यामध्ये बिझी असतात. तर मला आता एकटीला खरंच बोर होणार आहे ती नसल्यामुळं, कारण की तिच्यासोबत सारखंच आमचं दिवसभर चालूच असतं हे गप्पा मारणं हे ते सगळं.
सो त्याच्यामुळं आता 2-3 दिवसाचा प्रश्न आहे, 2-3 दिवसाने येणारच आहे ती. आम्ही लग्नाला जाणार आहे, तसं काय करायली, तर ती सोबत येणार आहे. सो तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. कसं काय करेल.